मित्रांनो, मी पवन रावराणे Kokani combo या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सर सर सरचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजचा विषय आम्ही असेच आता इलाकडे आहो, खाली आहो आमच्या तळीत, म्हणजे आमचे आमची शेती माहीत असत तुमका ही. तर आता आम्ही इलो असो, एकदा व्हिडिओ केले मी हाय हाय. तर त्या आमकां त्या टायमिंगला एकच गावलेलो मासो, दोनच गावलेले, पण आज ह्यावेळी आमकां सगळे दांडाळच गावतात. श्रेयस असा बघता असतो, श्रेयस तर असा, त्यानंतर सोमो असा तिकडे मासे धरतात. आणि आता आमका इले आम्हाला दोन मिनटात झाली आहेत, किती गावले ते बघा सगळे. मित्रांनो, ब्लॉग नाही मासेमारीचेच होतात, कारण की आता पावसाळा चालू झालो. याकडे रे धरी धरी दाखव ये, ये लवकर. ओ शेळबाकरी धर दाखव ये. हे बघतोस ते सगळे दांडळे आहेत नॉर्मल साईडचे गावले. तर सोम्यान पण एक उडवलं ना आता. आता आमका जास्त नाही, दहा एक मिनटं झाली आणि ह्या रानात असत ते पकडतं नुसतीच ठेवर येतात. धर दाखव रे, अय पहिले दाखव तुझ्या हातातलो. हे बघतच धरलं ना हे एक, आणि हे राबता हे बघतस, हे बघा, हो बघा धरलंय की नाही, पडात थांब थांब धरलंय. ओ बघा तुमच्या पुढ्यातच धरलंय. आणि बघते आणि हत काय. तर शेवटपर्यंत राहा, मी जास्त नाही सात आठ मिनटाचाच व्हिडिओ करणार आहे ह्यो, जास्त लॉंग नाही, कारण की जे काही व्हिडिओ व्हिडिओ होते ते सगळे मासेमारीचेच होतं. माका नवीन दुसरे पण व्हिडिओ करूचे असत. काय शे घ्या श्रेयस, काहीतरी सांग, कशी वाटतात मासे पकडू का? हां मजा काय मोठ्यानं सांग रे, ऐकू घेत नाही.
मजा.
मजा. चला बघतो, पाणी खदरू नको. आता ह्या डॉब उपसूचा आमचा प्लॅन असा, वरना पाणी येता तेच मासे खाली येतात तिकडे दांडाळू आणि मळी आणि काय गावत नाही, त्या रानात सगळे दांडाळूच आहेत. तर चला आता उडवूया.
बघा मित्रांनो कसे मासे पकडतात चढणीचे.
हा
असं बघा कसे मस्त ते बघा पकडल्या. आणि पोहण्यान पकडला आणि तो बघा त्याका नाक मारता.
हम्म <laughs> असंच काय नाही बोलायचं.
आणि बघा एक चलत आता. आता आम्ही दुसरीकडे दुसऱ्या खा खालती जाता.
साहेब
हम्म. हे बघा तिकडे बोलतो.
पिशव्यांचा ये ये असं काय नाही तर काय दाखवायचं आमकाच दाखवायचं असं काय नाही. आता मित्रांनो पिशवी
आता मित्रांनो हे बघा पिशवी घेतलं, त्यात मासे ठेवलेले आणि ते पोहण्यान त्याच्यात बाटलीत मासे ठेवले ना ते बघा. आता मी जातो आणि बघा मासे बघू जाता. हा बघा बघा मासे.
नो आता मी बसलोय बसलोय काय बसलोय बसलोय माझ्याकडे असं
पायरे पायरे ते बाजू दे
कचरो आम्हाला माशांचो रे.
हे बघा काय सांगतास रे.
संध्येचे मासे मारतात.
त्यांनी काल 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 लागलो मरणाचा पाऊस.
हे बघ बघ मरणाची ना.
तर आता मी इलो आणि हे बघतास एवढे पकडलं. तर दोन मिनिट जास्त पण नाही झाले, दहा एक मिनिटं झाली असतील, दहा एक नाही अधिक अर्ध एक तास झालो असतात. आणि काल जास्त पाऊस लागलो तेव्हा काय
बादली दे. हे बघ असे मासे मासे बारके बारके चढले रे.
टाकलं
वर चढले रे बाई.
चढतच राहतले. तर शेग्यान पण ब्लॉक केला आणि शेग्या कसा वाटला?
उडून शेगे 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 तो बाई शेग्या.
मस्त मस्तच म्हणता. तर चला ऊन पण मरणाचा
आता
घरात जाऊया चला.
आणि थोडे भेटत का बघूया.
आणि बघूया थोडे भेटतात काय, सोमो म्हणता गावतील म्हणून. चला तर आता जवळपास सगळेच व्हिडिओ माशांचे होतात. पावसाळा म्हणून जास्त मासे पकडतात, नंतर काय मासे गावणार नाही.
दगड
तर चला काय काय टाकतलं पाण्यात <laughs> थोडा मेला येऊ म्हणता येऊ काय करता कडे
आता
पकडले
पकडलंय.
नको.
एका जागेवर तीन काढले मी.
मी दा काढलंय.
चला
अरे सगळे मोठी होते.
आता हे शेग्या धर या एक साइड
घट पकडा सोडलंच नाही ते.
नाही रे आबा
थोडेफार का होईना तेवढे जिते. हे घे पकड रे,
तू पकड ना
हे पकड. अरे खालची अजून ते बघ जात.
मरणाच
मग
मरणाचे. हा जा तू
चला रे.
हो बाई
धर उभं एक आणि उभं एक. अगं पाण्यात पाय ठेवसारखं नाही. आय तुका तुका आणि माशांचा कवल्यान आता मासो मेलो तुका
बरं मेलो म्हणजे त्याला ठेवतो. हा तुझ्या आईच्या आय यार पकडला.
सगळे दांडाळ्यो वाव नाया वाव नाया मारतात.
ए धर रे धर शेके धर. ते पाण्यात भिजवतो नाही ठेवतो.
मारामारी नको रे करू. होय बघ तसे बघा.
येतच रे. होय, काही ना काही नाही येतच आहे रानात ना.
अरे हो तकड नाही येतं सोन्या वरना. हे बघ अरे हे हय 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 हय.
हे बघ, हे बघ. ये. हे बघ, एक किलो, एक किलो, एक किलो.
शेगे तुला कसं वाटतं मासे पकडून? शेग्यान ब्लॉक केला तो कसं वाटलं तो कमेंट करून सांगा. थोडको मोडको केल्यान पण भारी केलं.
नाही, पण पकडला. नाही रे, दर्शक शेके. अशीच मासे.
माशाचं मासे वाव नाही. कुर्ली बिरल्या की हो हा
हे पवन, आता अशी जाऊया ना, तुला डोळा दाखवते कशी उपस्थित.
हे बघ बघ
भेटलो
काय माहित नाही. नाही रे ना फसवल्या
नाही भेट. तुका फसवला काय? तुका फसवला मासा. माका जो मासा फसवता मी त्याका सोडत नाही.
फसवल्यान माका आता दाखवते थांब का. बघ खारी पळलं
तू तू हे बघ, बघ, तुका फसवला ना तू.
होय कोणा मग
माझ्या नादाला लागलो म्हणजे लावणार मासो. तरी पळालो आहे का? पकडा रे
आता गावता तुका तर गेलो मरण देतो मासो आणि फासो.
मासा. मी सोडत नाही.
मी बसतोय दोन मिनिटं.
आता.
नाही रे बाबा घराक चल आता. घराक जाऊया.
मला डोका दुखतो माझा, उन्हात लय गेला.
डोका दुखता मग जाऊया घराक.
मी आळसा त्याच्यानंतर
आळसो आळसो म्हणता तुका.
काय तू तू आळसू मेलो, तुका माशाची आवड, अभ्यासाची आवडत नाही.
नाही तुका हानी
अभ्यासाची आवड नाही, माशाचीच आवड. <laughs> माशाची आवड, अभ्यासाची आवड मुळात नाही.
तुझ्या धोटे नाही.
हम्म, आवडत नाही.
थांब रे
जोड आहे झाडाची
पहिले धोडतो
गपरे भांडा नको.
राणांचं.
ए बस ये वांग्या वारं लागता मस्त पिक्या. ए बा माशा नको उडू. ऐ नाग्या फिरवता तू मार अगडे अंगार मारलंस तरी हरकत नाही.
हे चल मरत
तू डॉ बघ चल.
खडचा रे मेलस मारा नेला मासे मारून. मासे म्हणे काय थोडे मारलो की. चल शेग. श्रेयस कितीला आहेस तू बाळा? पाचवीला आहेस? हा श्रेयस पाचवीला आहे, सोम दहावीला आहे, मी बारावीला आहे.
तुम्हाला सांगितलं का?
मी अकरावीला आहे सॉरी. हां हे बघ हे बघ हे बघ. अरे उडवलेस पुरा. धर बाबू. हे बघा टिंपर सुट्टात हा हातात ना तो गाडी घालत तो मग.
बघ
बघ काय दे
बघ. धर रे, पकड तू.
दे चढे.
तू धर, ह्यो पकड आधी.
मारा दे, बंद करते आता कॅमेरो माझो.
व्हिडिओ दाखवतो.
गोप्रो तस ते एवढे मारलं आणि आता शाळेच्या नाळा येलं. सोमन धुता हातपाय आणि शेळग्याकडे धुतल्यान.
हे बघा नवीन मासो. मी आमका असलो पहिल्यांदा भेटलो म्हणून सांग.
<laughs> ह्यो खंयचो मासो?
हे बघ, हे वेगळंच मासा खायचं पहिल्यांदा भेटलो आमका रानात होते बघा जितो.
सगळ्यात मोठी साईज ते तांदळात हीच आहे. ही बघा ही.
असले एकच भेटले आमका म्हणून सांग.
आता पुढच्या व्हिडिओत भेटूया. Bye bye. Like share subscribe करू विसरू नको. हे खोळ्या मला चप्पल वर ठेव.
बाबा विसरू नको.
हां बरोबर आहे. गाणं म्हण आणि म्हण म्हण गाणं.
बाबा चप्पल पाडून घातलं
मित्रांनो सबस्क्राईब आणि लाईक करा
हां
आणि
आणि म्हणजे त्याच्या व्हिडिओला भरपूर कमेंट करा.
हम्म भरपूर भरपूर म्हणजे आयला भरपूरच सगळी लोक करू करू
बापू <laughs>
सगळी लोक.
सगळी भरपूरच करतात.
चला.